दहीहंडी उत्सवात जखमी झालेल्या गोविंदांच्यावर केईम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. केईम रुग्णालयात जाऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जखमी गोविंदांची भेट घेतली आणि त्यांना धीर दिला. त्यांच्याशी संवाद साधताना मंत्री सरनाईक म्हणाले की दुर्दैवानं दहीहंडी उत्सवात जोखीम जास्त असल्यानं अनेक गोविंदा जखमी होतात. गेली 29 वर्षांपेक्षा अधिक काळ दहीहंडी उत्सवाच्या काळात जखमी झालेल्या गोविंदांना योग्य उपचार मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. सध्या दहीहंडी उत्सवात जखमी झालेल्या गोविंदांना रुग्णालयात उपचार करण्यासाठी राज्य सरकारतर्फे 1 लाख रुपयेपर्यंत मदत दिली जाते. या माध्यमातून मुंबई, ठाणे आणि इतर उपनगरात उत्सवाच्या काळात जखमी झालेल्या सुमारे 95 गोविंदांच्यावर यशस्वी उपचार करण्यात आलेत. यापैकी अनेक गोविंदांवर यशस्वी उपचार करून सुखरूप घरी सोडण्यासाठी दहीहंडी समन्वय समितीच्या सदस्यांनी जीवापाड मेहनत केली आहे. त्यांचं देखील कौतुक आहे, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केलं. आज 7 गोविंदा खेळाडू केईम रुग्णालयामध्ये हस्तिरोग तज्ज्ञ डॉक्टर मोहन देसाई यांच्या देखरेखीखाली उपचार घेत आहेत. जखमी गोविंदांना धीर देताना मंत्री सरनाईक म्हणाले की अपघात कितीही गंभीर असला तरी गोविंदांचा आत्मविश्वास कधीच ढळत नाही. उपचार घेणाऱ्या गोविंदांनी काही टेन्शन घेऊ नये, आपण कायम त्यांच्या पाठीशी उभं राहू. गोविंदांचा जोश, ताकद आणि मनोबल हेच दहीहंडीच्या परंपरेचं खरं वैशिष्ट्य आहे. त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहणं हीच खरी गरज आहे. यावेळेला युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, दहीहंडी समन्वय समितीचे बाळा पडेलकर आणि इतर सदस्यांसह केईम रुग्णालयाचे डॉक्टर हसमुख रावत, डॉक्टर प्रवीण बांगर हेही उपस्थित होते.